पुण्यातील नाना पेठ एकेकाळी सांस्कृतिक आणि व्यापारी केंद्र असलेला परिसर आज जणू गँगवॉरचं रणांगण बनलंय. प्रेक्षक हो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कसा बाळू आंदेकरांपासून सुरू झालेला गुन्हेगारीचा वारसा वनराज आंदेकरांच्या हत्येने एका घरातल्या संघर्षात रूपांतरित झाला. भावाने बहिणीच्या दुकानावर अतिक्रमणाची कारवाई केली आणि त्याच बहिणीनं भावाचा जीव घेतला. आता या साखळीची नवी कडी म्हणजे आयुष कोमकर, जो आपल्या वडिलांच्या गुन्ह्याचा सूड भोगून गेला.
नाही नाही, काय कळालं नाही मला, काय कळालं नाहीये मला अजून. मी सांगते, बोलू आपण.
पण ही हत्या फक्त एका तरुणाचा अंत नव्हती, तर ही होती पुढील हिंसेची सुरुवात. प्रेक्षक हो, आज आपण या पुढच्या भागात पाहणार आहोत की कसा आयुष कोमकरच्या हत्येनंतर गुन्हेगारी आणि न्यायव्यवस्थेचा संघर्ष आणखी तीव्र झाला. गेल्या वर्षी म्हणजेच 1 सप्टेंबर 2024 रोजी पुण्याचे माजी नगरसेवक vanraj andekar यांची हत्या झाली आणि त्यांच्यावर सख्या बहिणीनं आणि तिच्या कुटुंबियांनं कट रचला असं पोलीस तपासात निष्पन्न झालं. मात्र आता जवळपास वर्षभरानंतर त्या हत्येचा सूड घेण्यात आला. वनराज आंदेकरांच्या त्याच बहिणीच्या मुलाचा आयुष कोमकर या तरुणाचा गोळ्या घालून खून झाला. तिथले साक्षीदार सांगतात, हल्लेखोरांनी स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही इथे फक्त सूड घ्यायला आलो आहोत. आयुष कोमकरच्या हत्येनंतर पुण्यात फक्त रक्त सांडलं नाही, तर इतिहासाने स्वतःची पुनरावृत्ती केली. मात्र या हत्या प्रकरणात सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे आयुष कोमकर हल्ल्यानंतर काही तासात पोलीस यंत्रणा सतर्क झाली. CCTV footage, mobile tower locations आणि प्रत्यक्षदर्शनीवरून संशयाच्या जाळ्यात आले आणि ते म्हणजे सूर्यकांत उर्फ bandu andekar आणि त्यांच्या टोळीतील 11 साथीदार. पुणे क्राईम ब्रांचनं चौकशीला सुरुवात करताच या हत्येमागील संपूर्ण कट रचनेचं जाळं उलगडू लागलं. हा केवळ खून नव्हता, तर अत्यंत नियोजित रचलेला आणि पोलिसांची फसवणूक करण्यासाठी काटेकोरपणे आखलेला खेळ होता. हल्ल्याची तीव्रता पाहता आणि पार्श्वभूमीतील टोळी संघर्ष लक्षात घेता पुणे पोलिसांनी हा गुन्हा सामान्य खून म्हणून हाताळण्याचं नाकारलं आणि पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमारांकडून गुन्ह्याचं स्वरूप पाहता आम्ही मकोका लागू करण्याचा निर्णय घेतल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली. यानुसार bandu andekar व त्यांच्या टोळीतील सदस्यांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यात आली.
तपास अधिकाधिक खोलात जात असताना बंडू आंदेकरने वनराज आंदेकरांच्या मृत्यूनंतर कोमकर कुटुंबांचा एक एक मेंबर संपवण्याचा असा निर्धार केला होता. तपास यंत्रणेला हेही समजलं की बंडू आंदेकर याने आपली योजना नातवाच्या रूपात आलेल्या शत्रूला संपवणं म्हणून मांडली होती, ज्याचा परिणाम एका निष्पाप तरुणाच्या हत्येत झाला. सध्या बंडू आंदेकर व इतर आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत आणि राज्य सरकारने या खटल्याचा गंभीर गुन्हेगारी प्रकरण म्हणून घोषितही केलंय. विशेष सरकारी वकिलांची नियुक्तीही करण्यात आली आहे आणि मकोका अंतर्गत पुढील सुनावणीत आरोपींवर संघटित गुन्हेगारीचे कलम 3(1), 3(2) आणि 3(4 अंतर्गत आरोप ठेवण्यात आलेत. हे कलम लागू झाल्यास आरोपींना जन्मठेप किंवा मृत्यूदंड यांसारखी शिक्षाही होऊ शकते. पण एक प्रश्न अजूनही उभा राहतो की मकोका लावल्याने ही पिढीजात सुडाची मालिका थांबेल का? आंदेकर व कोमकर कुटुंबियांच्या वंशजांनी जे दुःख भोगलंय त्यातून संपूर्ण समाजाला शिकण्याची गरज आहे. ज्या गोष्टीला सुरुवात दुकानाच्या ताब्यातून झाली ती संपली दोन पिढ्यांच्या हत्यांनी. आता कोर्टात काय होईल, कोण दोषी ठरेल हे काळच ठरवेल. पण पुणे शहराला, प्रशासनाला आणि समाजाला एक प्रश्न कायम सतावत राहील की गुन्हेगारीचा वारसा वारशाने चालवणं आपण थांबवू शकणार आहोत का, की फक्त नवीन नाव, नवीन टोळ्या आणि नव्या हल्ल्यांनी हा चक्रव्यूह असाच चालू राहणार?